दुर्लक्षित ग्रिप स्ट्रेंथ, आरोग्याचा एक महत्त्वाचा निर्देशक. मंडळी, आपल्या शारीरिक आरोग्याचं मोजमाप करताना आपण अनेकदा रक्तदाब, बॉडी मास इंडेक्स किंवा हृदयाशी संबंधित अनेक गोष्टींकडे लक्ष देतो. पण या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाचा आरोग्य निर्देशक अनेकदा दुर्लक्षित राहतो, तो म्हणजे हाताच्या पकडीची ताकद अर्थात ग्रिप स्ट्रेंथ. साधी वाटणारी ही गोष्ट आपल्या संपूर्ण शरीराच्या आरोग्याविषयी, मेंदूच्या कार्यक्षमतेविषयी आणि दीर्घायुष्याविषयी अनेक महत्त्वाचे संकेत देत असते. फिटनेस कोच ल्यूक कोटिन्हो यांच्या मते ग्रिप स्ट्रेंथ केवळ शारीरिक ताकद नाही, तर ती आत्मविश्वास, संतुलन, स्वतंत्रपणा आणि अनेकदा मेंदूच्या तीव्रतेशी संबंधित आहे. त्यांच्या अलीकडच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये ल्यूक म्हणतात की हाताची पकड म्हणजे वय वाढत असताना आणि आजारांचा धोका ओळखण्यासाठी एक महत्त्वाचा असा सूचक घटक आहे. अनेक संशोधनांनी हे स्पष्ट केलं आहे की ज्यांची ग्रिप स्ट्रेंथ कमी असते त्यांना हृदयविकाराचा धोका, मेंदूच्या कार्यक्षमतेमध्ये घट, हालचालींमध्ये अडचण आणि लहान आयुष्य या गोष्टींचा धोका अधिक असतो. ल्यूक कोटिन्हो पुढे स्पष्ट करतात की मेंदूला आपल्या शरीराच्या क्षमतेचा सतत फीडबॅक मिळत असतो. जेव्हा आपण वस्तू नीट पकडू शकत नाही, लटकू शकत नाही किंवा वजन उचलू शकत नाही, तेव्हा मेंदूला हे संकेत मिळतात की शरीर कमकुवत होत आहे. यामुळं मेंदू शरीराला हळूहळू संथ करतो, कमी हालचाल करायला भाग पाडतो आणि ऊर्जा वाचवण्याचा प्रयत्न करतो. पण आनंदाची गोष्ट अशी आहे की थोड्या सरावानं आणि आपली ग्रिप स्ट्रेंथ आपण पुन्हा वाढवू शकतो. यासाठी काही सोपे उपाय सुद्धा आहेत. स्ट्रेस बॉल वापरणं, बारला लटकणं, पुलअप्स करणं, डंबेल्स वापरणं. आजकाल बाजारात हाताची पकड मजबूत करणारी अनेक साधनं सुद्धा उपलब्ध आहेत. या उपकरणांच्या सहाय्यानं आपण हाताने दाब देतो आणि तो दाब सैल करतो, ज्यामुळं हळूहळू हाताची पकड मजबूत होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे दररोज फक्त 2 ते 3 मिनिट हे ग्रीप ट्रेनिंग पुरेसं आहे. म्हणून आपण यापुढे आपल्या आरोग्याची काळजी घेताना आपल्या हाताच्या पकडीच्या ताकदीकडे सुद्धा नक्की लक्ष द्या. ती केवळ स्नायूंची ताकद नाही, तर तुमच्या संपूर्ण आरोग्याचं एक महत्त्वाचं प्रतिबिंबच आहे.